सांगली जिल्ह्यात ज्या काही विधानसभा मतदारसंघामध्ये काट्यांची लढत झाली, त्यात प्रामुख्यानं जत विधानसभा मतदारसंघाचा समावेश करावा लागेल. या विधानसभा मतदारसंघातच स्थानिक भारतीय जनता पक्षाचा उमेदवार विरुद्ध काँग्रेस पक्षाचे आमदार विक्रमसिंह सावंत अशी दुरंगी लढत होईल असं वाटत असतानाच या मतदारसंघात बाहेरून आलेल्या आमदार गोपीचंद पडळकर यांना भारतीय जनता पक्षानं उमेदवारी दिल्याने भारतीय जनता पक्षाचे स्थानिक भूमिपुत्र नेते रवी तमनगौडा पाटील यांनी बंडखोरी केली. त्यामुळे जतची लढत ही तिरंगी बनली. अर्थात या तिरंगी लढतीचा गत विधानसभेप्रमाणे याही निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे उमेदवार आमदार विक्रमसिंह सावंत यांना फायदा होईल का असं वाटत असतानाच निवडणूक मतदानानंतर या मतदारसंघात आता भाजपचे बंडखोर उमेदवार रवी तमनगौडा पाटील यांच्यासाठी झालेलं मतदान अनुकूल असल्याचं बोललं जात आहे. रवी तमनगौडा पाटील यांच्यावर भाजपनं अन्याय केल्यानं त्यांना माजी आमदार विलासराव जगताप यांनी साथ देत विधानसभा मतदारसंघात वातावरण निर्मिती करत निवडणूक प्रचारासाठी संपूर्ण रान पिंजून काढलं. अशा परिस्थितीत आता मतदानानंतर वर्तवल्या जाणाऱ्या अंदाजामध्ये भाजपचे बंडखोर उमेदवार तमनगौडा रवी पाटील हे प्रमुख लढतीतील उमेदवारच नव्हे तर ते विजयापर्यंत पोहोचणार असल्याचा अंदाज काही वृत्तवाहिन्यांनी व्यक्त केलाय. त्यामुळं त्यांचा विजय निश्चित असला तर तो काँग्रेसबरोबर भारतीय जनता पक्षासाठीही मोठा धोका ठरणार आहे. मागील निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर आरळी यांनी बंडखोरी केली असल्यानं मत विभागणीचा फायदा होऊन काँग्रेस पक्षाचे आमदार विक्रमसिंह सावंत हे विजयी झाले होते. त्यामुळे या निवडणुकीत त्याचीच पुनरावृत्ती होते की पुन्हा बंडखोर ठाकलेले रवी तमनगौडा पाटील हे विजयी होतात याकडे संपूर्ण मतदारसंघाचं लक्ष लागून राहिलंय. मतदानानंतरचं एकूण वातावरण पाहता जतच्या निवडणुकीत भाजप बंडखोर उमेदवार रवी तमनगौडा हेच विजय होणार असल्याची दाट शक्यता बळवली आहे. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.